Hello friend, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Bites with pranu चॅनलमध्ये. आज बाईट्स विथ प्रणूमध्ये आपण अगदी मस्त अशी रेसिपी घेऊन आलेलो आहोत आणि ती म्हणजे मसाला वांग. vangyachi bhaji ही रोजच्या जेवणातली आहे, प्रत्येकाच्या घरी ती आवर्जून बनवलीच जाते. पण ही भाजी अगदी चमचमीत आणि सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते आज आपण पाहणार आहोत. त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा इथे 2 वांगे आपण स्वच्छ धुवून घेतलेत. त्यानंतर ह्या वांग्याला जे वरती काटे असतात ते आपण पूर्णपणे काढून घेतलेले आहेत. आता देठापासून या वांग्याचे आपण 2 तुकडे करून घेणार आहोत. आपण वांग्याचा देठ सुद्धा भाजीमध्ये वापरणार आहोत, कारण की वांग्याचा देठ जेव्हा तुम्ही भाजीमध्ये वापरता ना तेव्हा भाजीला अजून जास्त चव येते. आता इथे ना आपण मधून फक्त चीर मारून घेणार आहोत वांग्याला, कारण यामध्ये आपल्याला मसाला भरायचा आहे. अशा पद्धतीने आपण ही दोन्हीही वांगी कट करून घेतलेली आहेत. आता यामध्ये मसाले टाकायचे आहेत. सगळ्यात पहिल्यांदा तर आपण इथे साधारणतः 2 ते 2.5 चमचे इतकं कांदा लसूण मसाला टाकायचा आहे. त्यामध्ये आपण पाव चमचा हळद टाकायची आहे, किंचितसं हिंग आपल्याला यामध्ये टाकायचं आहे, साधारणतः अर्धा चमचा इतकी जिरे पावडर टाकायची आहे, 1 चमचाभर इतकी धने पावडर टाकायची आहे. त्यानंतर आपण इथे 1 चमचा इतकी आलं लसूण मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट घेतलेली आहे. आता यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचा आहे आणि बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. त्यानंतर कढीपत्त्याचे 7-8 पानं टाकायचे आहेत. चवीप्रमाणे थोडंसं मीठ टाकायचं आहे, कारण कांदा लसूण मसाल्यामध्ये ऑलरेडी मीठ असतं म्हणून आपण इथे कमी मीठ टाकायचं आहे. त्यानंतर खोबरं टाकायचं आहे 1 मोठा चमचाभर इतकं आणि शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे साधारणतः 1 ते 2 मोठे चमचे इतका. त्यानंतर यामध्ये आपण ना 1 चमचाभर इतकं तेल टाकायचं आहे आणि आता गरम मसाला आपला इथे टाकायचा राहिला आहे, साधारणतः 1 चमचाभर इतकं गरम मसाला आपण यामध्ये टाकूया. आता यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून आपल्याला ह्याचा मसाला तयार करून घ्यायचा आहे. हे सगळ्यांना व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. अगदी किंचितसं पाणी वापरायचं आहे, थोडासा ओलसर असा मसाला झाला पाहिजे म्हणून. इथे आपण आलं लसूण मिरचीची पेस्ट वापरली असल्यामुळे आणि कांदा लसूण मसालासुद्धा वापरला, त्याच्यामुळे लाल तिखटाचा वापर केलेला नाही आहे. तुम्हाला हवा असेल तर थोडंसं लाल तिखट तुम्ही वापरू शकता. हा मसाला व्यवस्थित तयार करून झाला ना की हे जे वांग्याचे आपण चिरा करून घेतलेले त्या चिरांमध्ये हा मसाला भरून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आणि आता आपल्याला vangyachi bhaji बनवायला सुरुवात करायची आहे. त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपण एक कुकर घेतला आहे. आपण ही भाजी कुकरमध्ये बनवणार आहोत, अगदी लगेचच बनते. तुम्ही कढईमध्ये सुद्धा बनवू शकता तुमच्याकडे जर वेळ असेल तर. आता कुकरमध्ये साधारणतः 1 ते 2 चमचे इतकं तेल टाकायचं आहे. तेल मस्त असं गरम झालं की साधारणतः 4-5 लसणीच्या पाकळ्या आपण इथे मस्त अशा ठेचून घेतल्या, त्या टाकायच्यात फोडणीला. साधारणतः 1 चमच्याभर इतकं जिरं टाकायचं आहे.
जिरा अगदी मस्त असं तडतडलं की त्यानंतर ही जी वांगी आहेत आपण भरलेली ती यामध्ये टाकायची आहेत. आणि आता तेलावरती वांगी छान अशी परतून घ्यायची आहेत साधारणतः 2 मिनिटासाठी. 1-2 मिनिटं वांगी मस्त अशी परतून घेतली ना की त्यानंतर आता आपल्याला यामध्ये मसाला टाकायचा आहे. जो मसाला आपण तयार करून घेतलेला आहे तो मसाला आता यामध्ये टाकूयात. तुमच्याकडे जर घरी कोथिंबीर असेल ना तर कोथिंबीरसुद्धा चिरून तुम्ही यामध्ये टाकू शकता. कोथिंबीरीचा सुद्धा मस्त फ्लेवर येतो. आता हा मसाला पण आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे साधारणतः 1-2 मिनिटासाठी. ह्या मसाल्याचा अरोमा एकदम छान येतो जेव्हा मसाला परतला जातो तेव्हा. आता यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. थोडीशी ओलसर अशी भाजी आपण बनवणार आहोत, कारण की ही भाजी आपण भाकरीसोबत खायची आहे. तुम्हाला पूर्ण सुकी बनवायची असेल तर सुकीसुद्धा बनवू शकता. मस्त लागते ही भाजी कशीही बनवली तरी. पाण्याला छान अशी उकळी आली की आता आपण कुकरला झाकण लावूया आणि साधारणतः 2 ते 3 शिट्ट्या करून घेऊयात. हा मम्मीचा कुकर बरेच वर्षाचा आहे, त्याच्यामुळे ह्या कुकरला 3 शिट्ट्या कराव्या लागतात वांगी शिजायची असल्यावर. त्यामुळे आपण इथे कुकरला 3 शिट्ट्या करून घेतल्यात आणि अगदी परफेक्ट असं वांग शिजलेलं आहे. भाजीचा सुगंध अगदी अप्रतिम येतोय, घरात असं दरवळतोय सुगंध अक्षरशः. तांदळाची भाकरी असू दे किंवा ज्वारीची भाकरी असू दे, ही भाजी खरंच प्रत्येक भाकरीसोबत अगदी अप्रतिम लागते. तुम्हाला जर आवडत असेल तर वरून तुम्ही यावरती थोडंसं ओलं खोबरं पेरू शकता. आपण थोडीशी कसुरी मेथीसुद्धा टाकलेली आहे आणि भरभरून कोथिंबीरसुद्धा टाकू शकता. आता आमच्याकडची कोथिंबीर संपली होती. खरंच ही भाजी ट्राय करून पहा. कसा वाटला व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा, भरपूर फिरा आणि आनंदी राहा.